नमस्कार मित्रांनो, Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, दुष्काळ व्यवस्थापन संहिता 2016 मधील तरतुदी व निकष विचारात घेऊन दिनांक 31 ऑक्टोबर 2023च्या शासन निर्णयान्वये राज्यातील 40 तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आला आहे. तसेच संदर्भ क्रमांक 6 दिनांक 10 नोव्हेंबर 2023च्या शासन निर्णयान्वये या व्यतिरिक्त राज्यातील इतर तालुक्यातील महसूल मंडळामध्ये जून ते सप्टेंबर 2023 या कालावधीत कमी पर्जन्यमान झाला असल्यामुळे या महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला होता. तर शेतकरी बांधवांनो, दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून तेथे दुष्काळासाठी दिले जाणारे सवलती लागू करण्याकरिता काही सवलती लागू केल्या जात असतात. त्यामध्ये सहकारी कर्जाचे पुनर्गठन व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीसाठी स्थगिती, तसेच मित्रांनो सहकार विभागाशी संबंधित सवलती आणि उपाययोजना राबविल्या जात असतात. त्याच अनुषंगाने मित्रांनो, आता बँकांच्या माध्यमातून पीक कर्ज वसुली थांबवण्यात आलेली आहे. दीर्घ मुदत, अल्प मुदत असे पीक कर्ज वसूल करू नयेत असे शासनाच्या माध्यमातून बँकांना आदेश देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, दुष्काळग्रस्त महसूल मंडळातील विद्यार्थ्यांची फीस माफ करण्यासाठी देखील आदेश जारी करण्यात आले आहेत. त्यासाठी विद्यार्थ्यांची शाळेच्या माध्यमातून कागदपत्रे मागून त्यांची पडताळणी करून त्यांनी जर फी भरली असेल तर त्यांची फी माफी होणार आहे. तर मित्रांनो, आपल्या Baba iet चॅनलवर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन माहिती आपण देत असतो. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.